नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. देवपूजा वगैरे सगळं आवरून झाले, ते पण तुम्हाला थोडंसं दाखवते. आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. मस्त अशी रेसिपी टाकलेली आहे, ती पण तुम्ही पहा आणि बाकीचं थोडंसं रुटीनसुद्धा पहा सकाळचं. तर असंच चालू असतं सकाळी उठल्याच्या नंतर आणि मस्त असं चालू आहे सकाळपासून कामाची गडबड. तर कामं तर सगळ्यांनाच असतात. सकाळ उठलं का डब्याची वगैरे घाई होती, तर त्याच्यामुळं मग मला पटपट आवरायला लागतं सकाळचं. एका दिवशी डबा नसेल तर निवांत करते, पण जेव्हा डबे वगैरे असतील ना तेव्हा सकाळ लवकर उठायला लागतं आणि सगळे कामं लवकर आवरून घ्यायला लागते. तर चला मग राहता हिड्यामध्ये आणि काय काय रेसिपी वगैरे टाकलेली आहे मस्त, ती पण तुम्ही पाहू शकता. चला तर देवाला देवाबत्ती वगैरे लावून झालेला आहे. इथं मस्त नारळाचा मोड आमचा वाढतच चाललेला आहे. आता मी हे नारळ आहे ना गावाला घेऊन जाणार आहे. तर गावाला नेल्याच्या नंतर मग लावता येतं मातीमध्ये. तर तोपर्यंत आता मी असंच पाण्यामध्ये ठेवते, रोजच्या रोज त्याला धुवून काढते आणि मस्त त्याला आता वरती पानंसुद्धा फुटलेले आहेत. तर चला देवपूजेचं तर झाली. तर आता म्हटलं चला किचनमध्ये आले तर चहा ठेवायचा होता. चहा आम्ही दोघीच पितो तर बाकीचे कोणी चहा जास्त घेत नाही. तर मिस्टरांचा चहा सकाळीच झालेला आहे, त्यांना गेले ते सकाळी, त्याच्यामुळे त्यांना बिन साखरेचा चहा द्यायला लागतो. तर ते त्यांना मी आधीच बनवून दिला. त्याच्यानंतर दूध वगैरे तापून ठेवलं आणि म्हणलं चला आता माझं पण आवरलेलं आहे सगळं, तर चहा करून घेते मी. तर इथं मस्तपैकी चहा बनवते. चहा पत्ती टाकून घेतली, साखर टाकली, दूध पण टाकून छान बारीक गॅसवर चहा उकळून देते. आणि दोन मिक्स चहापत्ती आहेत तर त्याच्यामुळं चहा खूप छान लागतो. एक चहापत्ती वापरण्यापेक्षा दोन आणायच्या आणि मस्त अशा मिक्स करायच्या, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आलं वगैरे काहीच टाकायची गरज नाही. तर छानपैकी आता इथं माझ्याकडून आहे ना थोडासा चहा म्हणजे वतून घेते मी आता अर्धा अर्धा कप दोघींना. तर ज्या चहा आम्ही जास्त पित नाहीत, पण थोडंसं काहीतरी बिस्किट वगैरे खायचं असतं, त्याच्यामुळं मग बुडून खाण्या इतकंच घेत होत. तर पहा आता इथं काय झालेलं आहे. माझ्याकडनं बोलता बोलता चहा सांडला, चहा वतत होते. तर आता चहा वतून घेतला आणि ते पहिलं पूर्ण चांगलं पुसून घेतलं तेव्हा मग, नाही तर त्याचा खूप असा कपड्याचा पण त्याचा वास येतो त्या ह्याच्या चहाचा किंवा दुधाचा. तर ते कपडे वगैरे मला निरमा पावडरमध्ये टाकायला लागतात. तर मग चहा पाणी झालं, म्हणलं चला आता खूप दिवस झालं साडीचं चाललेलं आहे, तर संक्रांतीला साडी फायनली मी आणली, घेतलेली बरेच दिवस झालं, पण आता फॉल बिडिंगला दिली होती त्यांच्याकडंच दुकानवाल्याकडं. तर काल त्यांनी फॉल बिडिंग करून साडी दिलेली आहे. तर मी घेऊन आले आणि चला म्हणलं तुम्हाला पण दाखवा. खूप छान साडी आहे, त्याच्यामध्ये सगळे खडे वगैरे आहे डायमंडचे आणि मस्त असं त्याच्यावर मस्त अशी नवीन पॅटर्नची साडी आलेली आहे. आता नवीनच आली, त्याच्यामुळं म्हणलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर असं संक्रांतीला किंवा लग्नात वगैरे अशा साड्या घेऊ शकतात. खूप हलक्या आणि नेसायला पण खूप पटकन, कारण काठपदरच्या साड्या नेसायचं म्हटलं ना तर खूप वेळ लागतो. तर अशा सिल्की साड्या खूप डिझायनर आहेत आणि चमक पण छान आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही घेऊ शकता. खूप म्हणजे हलकी, नेसायला पण जड नाही आणि पटकन नेसता येईल कुठल्याही कार्यक्रमाला जायचं असलं किंवा कुणाच्या लग्नाला वगैरे असं. तर खूप छान अशी साडी, नवीनच पॅटर्न आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला तुम्हाला दाखवूया. आणि आता संक्रांत आलेली आहे, त्याच्यामुळं मग आधीच थोडीशी तयारी. तर आता फायनल संक्रांतीची साडी आमची घरात आलेली आहे. ब्लाऊज शिवायला टाकला आहे, तर त्याच्यानंतर अजून आहे टाईम 15 दिवस. तर चला आज रेसिपी पण शेअर करते तुमच्यासोबत. तर इथं मी वाटाणा आणि फ्लावर चांगलं निवडून घेतलं आणि गरम पाण्यामध्ये मीठ टाकून थोडंसं उकळून घेते. मुळ्याच्या चकल्यासुद्धा बनवायच्या आहेत, कारण त्या दिवशी मुळे आणले होते मी, तर ते मुळे दोन मी बनवले आणि दोन आमच्या मिस्टरांना आवडतात चकल्या, त्याच्यामुळं मग मी त्यांच्यासाठी दोन असो किंवा एक असो तर तव्यावर चांगले तळून देत असते असं फ्राय करून. वाटाणा आणि फ्लावर मी काय केलं, उकडून घेतलं थोडंसं मीठ टाकून. आणि आता फोडणीला फक्त एक टोमॅटो आणि खोबऱ्या लसूणचं थोडंसं मी वाटण केलेलं आहे, तर ते टाकून घेते कुटलेलं आहे. तर पहा इथं कोथिंबीर पण घेतली, एक टोमॅटो कापून घेतला आहे. तेल चांगलं गरम होऊ दिलं आणि त्याच कढईमध्ये मी आता फोडणी देते. तर खूप सोप्या पद्धतीने आहे ही फ्लावर वाटाण्याची भाजी, सगळ्यालाच येत असेल, पण ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा. कांदा टाकू नका तर खूप छान अशी भाजी होती. फक्त लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, जिरे, मोहरी आणि एक टोमॅटो टाकलेला आहे. फक्त लसूण खोबरं टाकायचं थोडंसं, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि आता ही सुकी भाजी बनवायची मला डब्यासाठी. याच्यामध्ये सगळं टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं टाकून घेतले, चांगलं परतून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून घेते. आणि तोपर्यंत इकडं आपलं फ्लावर हे सगळं मी काढून घेतलेलं आहे वाटाणा. तर ह्याच्यामध्ये बटाटा पण तुम्ही टाकू शकता, पण मला फक्त वाटाणा आणि फ्लावरचीच भाजी बनवायची होती. म्हटलं चला नेहमी बटाटा पण त्याच्यामध्ये असतोच, पण आज थोडासा वेगळं करूया. तर आता इथं घरातला मसाला आहे घरगुती बनवलेला मस्त असा, तर तो पण आता एक चमचा मी टाकून घेते आणि त्याचा पण खूप छान असा सुगंध येतो त्याच्यामध्ये. तर छान मसाला बनवलेला आहे, तो एकत्र मिक्स करून घेते. परत थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकणार आहे. आणि आता याला मी पाणी वगैरे अजिबात टाकणार नाही, कारण आता ही भाजी मला डब्यामध्ये द्यायची, त्याच्यामुळं पाणी टाकून चालणार नाही. जर तुम्हाला रसामध्ये बनवायची असेल थोडीशी तर गरम पाणी करून थोडंसं टाका ते तुम्ही, आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला तरीही चालेल. पण मी आता याला फक्त लसूण, खोबरं आणि टोमॅटो एवढंच टाकलेलं आहे. शेंगदाणेसुद्धा वापरणार नाही. एकदम बिना शेंगदाण्याची फ्लावर वाटाण्याची भाजी. नाही तर आमच्याकडे आहे ना सगळ्या भाज्यांना शेंगदाणे वापरले जातात.
तर आता याला फक्त मी 5 मिनटं चांगली वाफ काढून घेते. मस्त अशी फ्लावर वाटाण्याची भाजी आपली सोप्या पद्धतीमध्ये तयार झाली. अजिबात पाणी वगैरे काहीच टाकायची गरज नाही. आणि ही भाजी खाल्ली ना टेस्ट खूप छान येते, कारण पाण्यात शिजवलेल्या अशा भाज्या आणि न वाफेवर शिजवलेल्या भाज्या याच्यात खूप फरक असतो. त्याच्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली, आपली झालेली आहे तयार वाटाणा फ्लावरची भाजी. तर मग तुम्हाला सांगितलं मी मुळ्याच्या पण चकल्या बनवते. तर आता इथं मी काय केलं, तवा गरम करून घेतला आणि आधी मुळा धुवून घेतला, त्याच्यानंतर अशा चकल्या पाडून घेतल्या सुरीने आणि नंतर मग आता तव्यावर टाकल्या, त्याच्यावर तेल टाकून घेते थोडंसं. तवा गरमच होता चपात्या बनवलेल्या, त्याच्यामुळं म्हणलं त्याच तव्यावर करावा. तर आता इथं मी एकत्र मिक्स करून घेते, चांगले फ्राय होऊ देते चकल्या आणि मस्त हळद आणि मीठ टाकायचं. एवढी सोपी पद्धत आहे. तुमच्या घरामध्ये जर मुळा वगैरे कोणी खात नसेल ना, तर अशा पद्धतीने तुम्ही लहान मुलांना किंवा घरच्यांना करून देऊ शकता. पटकन पण होती ही रेसिपी आणि वेळ पण लागत नाही. त्याच्यानंतर खायला पण एवढी टेस्टी लागते, असंही खाऊ शकता तुम्ही कच्चं, पण असं फ्राय करून खाल्लेल्याची चव वेगळीच लागते. तर मी आता ह्याला चांगलं फ्राय करून घेते आणि जास्त काय शिजवायचं किंवा परतायची गरज लागत नाही. मुळा कच्चा खाल्लेलाही चांगला असतो, पण नाही आवडत कोणाकोणाला कच्चा. मग अशा पद्धतीने त्याचा पूर्ण उग्रवास पण कमी होतो आणि खायला पण म्हणजे आवडतो. तर मस्त आता मी इथं काढून घेते. तर असंच माझं सकाळची रुटीन चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो बाहेर. तर चला मग पाणीपुरीसुद्धा खाल्ली आणि व्हिडिओला पण कमेंट करत जा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. परत आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.